55,000, 60,000.
गाडीला अलॉईज वगैरे लागलेले आहेत, तर 1,05,000 रुपये.
कमी चाललेली गाडी, 5,000 किलोमीटर फक्त.
40,000 रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकीचं आपण या गाडीवरती लोन करून
एक हाती वापरलेली गाडी आहे आणि डिझेलमध्ये आहे. 90,000 मित्रांनो तुम्हाला ही डिझेलमध्ये उपलब्ध झाले. तर वर्ना फॅन्स कोणी पाहत असतील आणि गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. 85,000 तुम्हाला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे बावधन एरियामध्ये आणि इथल्या नामांकित कार डीलरशिपवरती आलेलो आहे, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो आकाश मोटर्स. आणि आकाश मोटर्स ही ब्रांच क्रमांक 3 आहे आणि इथे तुम्हाला मंडळी एक 60 ते 70 गाड्यांचा जवळ असा स्टॉक सर घेऊन आलेत. सर्व काही लो बजेटच्या कार असणार आहेत आणि अगदी 55,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होते. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत आकाश मोटर बावधनचे ओनर गौरव सर. सर, कसे आहात?
एकदम बढिया सर, आपण?
एकदम मस्त, मजेत सर. सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास 90% गाड्या आपल्या सेल झालेल्या आहेत आणि त्यानंतर कस्टमरच्या ज्याप्रमाणे डिमांड होत्या त्यानुसार आता आपण परत सर्व स्टॉक आणलेला आहे गाड्यांचा. आणि गाड्यांच्या प्राइसिंग ज्या असणार आहेत त्या अगदी 55,000पासून असणार आहेत. आणि यानंतर पण आपण सर्वांना सांगतो की बाबा, गाडी तुम्ही जेव्हा घेता तेव्हा तुमचा मेकॅनिक घेऊन या, गाडी चेक करून घ्या, गाडीचे डॉक्युमेंट चेक करा, सर्व काही व्यवस्थित आपण डील आपण देणार आहे. आणि मार्केटमध्ये कुठेही या किमतीमध्ये गाडी मिळणार नाही अशा किमतीमध्ये आपण सर्व गाड्यांच्या किमती ठेवलेल्या आहेत.
ब्रांच क्रमांक 3चा ॲड्रेस असा आहे. समोर आहे पुणे बँगलोर हायवे. या हायवेने जेव्हा तुम्ही चांदणी चौकाकडून बावधनच्या दिशेने जाता, जस्ट खाली उतरलं तुम्हाला हा CNG petrol pump दिसणार आहे. जसं तुम्ही सर्व्हिस रोडला याल, सर्व्हिस रोडला थोडंसं पुढे आलं तुम्हाला एक 10 ते 15 पावलावरती डाव्या हातालाच निसानचं शोरूम लागणार आहे आणि या निसानच्या शोरूमच्या साईडलाच एक आतमध्ये रोड जातो, बाळतुका इस्टेट असं एक कमान पण आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. आणि तिथून जस्ट तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये पण एक 15 ते 20 पावलावरती तुम्हाला आकाश मोटर्स इथे पाहायला मिळेल. तर ही आकाश मोटर्सची तिसरी ब्रांच आहे जी बावधनमध्ये ओपन झाली आहे.
बाकी मंडळी, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. सर्वात पहिली मित्रांनो तुमच्यासाठी ही टोयोटाची ही सिडान कार सर घेऊन आले आहेत, करोला अल्टिस.
2009ची गाडी आहे, 2029पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,80,000 रुपये.
तर 1.80मध्ये तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. लोडेड गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीत मिळून जाईल. स्पेशियस गाडी तुम्हाला मिळते टोयोटाची. अजून एक स्पेशियस सिडान कार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, निसानची सनी आले आणि एक नाही तर दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. सर्वात पहिली.
2013ची डिझेल गाडी असणार आहे, टॉप एंड मॉडेल आहे, पूर्ण गाडीची शोरूम रेकॉर्ड अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,50,000 रुपये.
तर 2.5 लाखात तुम्हाला मित्रांनो ही स्पेशियस कार मिळणार आहे. चांगली अशी लेगरूम तुम्हाला मिळून जाईल आणि आतलं इंटिरियर वगैरे गाडीचं चेक करा, कडक कंडिशनमध्ये आहे. अलॉय व्हील्स पण तुम्हाला गाडीत मिळत आहे. झेन इस्टिलो आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये कार असणार आहे आणि अलॉय व्हील्स पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहेत.
ही 2009ची गाडी आहे आणि CNGमध्ये असणार आहे. 29पर्यंत हिचे पूर्ण पेपर क्लिअर आहेत, गाडीला अलॉईज वगैरे लागलेले आहेत. आपण गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,25,000 रुपये.
1,25,000त मिळणार आहे. CNG बसवलं तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही आहे. तुमच्यासाठी कंपनी फिटेड CNGमध्ये सर ही हॅचबॅक गाडी घेऊन आलेले आहेत, पाहू शकता लॉर्ड ऑल्टो आले.
2011ची कंपनी फिटेड CNGमध्ये ही गाडी असणार आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,05,000 रुपये.
1,05,000त मिळणार आहे. मायलेजचं काय मंडळी टेन्शन नाही. एक छोटी फॅमिली कार शोधत असाल बजेटमध्ये हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. मारुती सुझुकीची रिट्स उपलब्ध झालेली आहे, डुएल टोन केलेली आहे गाडी.
ही 2010ची CNG गाडी आहे. 2031पर्यंत हिचे पूर्ण पेपर क्लिअर आहेत. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,65,000 रुपये.
1.65मध्ये येस, 1.65मध्ये मिळणार आहे.
MH 14मध्ये गाडी आहे.
पुढे 5 वर्ष आरामात तुम्ही ही कार वापरू शकता. पुढे MH 12मध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे ही i10 white कलरमध्ये.
2010ची 30पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर असलेली गाडी, प्राइस फक्त 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात तुम्हाला मिळणार आहे. पुढे 4-5 वर्ष गाडी आरामात तुम्ही ही वापरू पण शकता. एक छोटी फॅमिली कार शोधताय, मायलेज पण चांगलं पाहिजे, तर तुमच्यासाठी सरांनी ही ऑल्टो 800 इथे उपलब्ध केलेली आहे.
2014ची CNG गाडी असणार आहे. या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. एक 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर आपण ही गाडी देऊ शकतो. गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,85,000 रुपये.
तर 1.85मध्ये मिळणार आहे. लोन पण गाडीवरती मित्रांनो मिळते. बजेट तुमचं आहे 2 लाखापर्यंत, एक चांगली गाडी शोधताय तर डेफिनेटली तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी झेन एस्टिलो आहे आणि ही पण ब्लॅक कलरमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. काय डील आहे सर ही?
7ची गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 85,000 रुपये.
ते चेक करा, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळते. 85,000 सरांनी उपलब्ध केलेली आहे. तर ज्यांना प्युअर पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता. पेट्रोल प्लस CNGमध्ये पाहिजे असेल तर सेम ब्लॅक कलरमध्ये उपलब्ध आहे. लो बजेटमध्ये अजून एक गाडी उपलब्ध आहे इथे, फियाटची पॅलिओ. काय डील आहे सर?
ही 2009ची, हिला क्वाड्राजेट इंजिन म्हणजे जे स्विफ्टला इंजिन येतं तेच इंजिन या गाडीला येतं. 29पर्यंत हिचे पूर्ण पेपर क्लिअर आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 95,000 रुपये.
95,000त मिळणार आहे. स्विफ्टचं इंजिन आहे, म्हणजे मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही, 20+ मायलेज तुम्हाला मिळून जाईल. फोर्ड फिएस्टा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे सर?
2013ची गाडी असणार आहे डिझेलमध्ये आणि आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,40,000 रुपये.
1.40मध्ये डिझेलमध्ये सिडान कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ती पण फोर्डची गाडी असणार आहे. ऑल व्हील्स वगैरे गाडीत सर्व काय आहे.
Top end.
Mileage पण तुम्हाला चांगला असं गाडीत मिळून जाईल. मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आहे. काय डील आहे सर ही?
ही 2015ची कंपनी CNGमध्ये गाडी असणार आहे. या गाडीची प्राइस आपण कोट केलेली आहे फक्त 2,60,000 रुपये. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 25-30 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर आपण बाकीचं लोन गाडीवरती करून देऊ.
नक्कीच. तर लोन फॅसिलिटी पण मिळणार आहे. CNG बसवलं तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही. टाटामध्ये सिडान ऑप्शन शोधत असाल तर टाटा मांझा उपलब्ध झाले आणि एक नाही तर दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहे. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया.
2011ची सिंगल ओनर गाडी असणार आहे. गाडीचा शोरूम हिस्ट्री अवेलेबल असणार आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,65,000 रुपये.
1.65मध्ये डिझेलमध्ये गाडी असणार आहे. क्वाड्राजेट इंजिन म्हणजे मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही, 20+ मायलेज तुम्हाला आरामात मिळून जाईल. बूटमध्ये चांगली स्पेस पण मिळणार आहे. मित्रांनो, फॅमिली आहे तुमची मोठी आणि एक चांगली 7 सीटर गाडी शोधताय तर तुमच्यासाठी सरांनी ही इनोवा उपलब्ध केलेली आहे. त्या स्टॉकमध्ये एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
2006ची सिंगल ओनर गाडी आहे. हिचं रनिंग फक्त 1,55,000 झालेलं आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,35,000 रुपये.
2,35,000त तुम्हाला ही इनोवा मिळणार आहे. गाडीत अलॉय व्हील्स लावलेले आहेत. ब्लॅक कलरमध्ये एकदम जबरदस्त गाडी दिसते आणि आतमध्ये पण तुम्ही इंटिरियर वगैरे चेक करा. कॅप्टन सीट्स वगैरे तुम्हाला कारमध्ये मिळणार आहेत.
मिळून.
लो बजेटमध्ये इनोवा उपलब्ध झाली. लो बजेटमध्ये अजून एक फॅमिली कार वॅगनार.
2008ची, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर असलेली गाडी आहे. आपण हिची प्राइस कोट केलेली आहे फक्त 85,000 रुपये.
अंडर 1 लॅक तुम्हाला सरांनी अजून एक कार उपलब्ध केले. फक्त आणि फक्त 85,000त तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी i10 गाडी आहे. सिल्वर कलरमध्ये तुम्हाला सरांनी उपलब्ध केली.
2014ची गाडी आहे. याच्यावर लोन पण करून मिळेल आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,80,000 रुपये. 25-30 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर आपण ही गाडी बाकीचं लोन करून देऊ गाडीवर.
नक्कीच, तर लोन फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे. अजून अंडर 2 लॅक तुम्हाला सरांनी एक जबरदस्त कार उपलब्ध केलेली आहे. क्विड गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध केल्या, तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया.
ही 2020ची गाडी आहे आणि गाडीचं रनिंग जेन्युन 5,000 झालेलं आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्ड आहे गाडीचा आणि ही गाडी कंपनीची गाडी आहे आणि रेनो कंपनीच्याच नावावर आहे. तर आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 3,50,000 रुपये.
तर चेक करा मित्रांनो, 3.5 लाखात तुम्हाला ही कार मिळणार आहे आणि प्लस कमी चाललेली गाडी, 5,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये तुम्हाला ही कार मिळणार आहे. मित्रांनो, निसानची मायक्रा आलेली आहे आणि ह्या पण दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही ब्लू कलरवाली पाहूया. काय दिलं सर?
ही 2014ची XV premium म्हणजे टॉप एंड मॉडेल गाडी आहे. याला alloy wheels, auto control AC, दोन एअरबॅग, सर्व फीचर्स मिळून जातात आणि डिझेलला या गाडीला साधारण 27-28चा मायलेज मिळून जातो. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,35,000 रुपये.
2.35मध्ये डिझेलमध्ये तुम्हाला टॉप एंड व्हेरियंट गाडी मायक्रा मिळणार आहे. मायलेजचं काही टेन्शन नाही. अलॉय व्हील्स वगैरे आहेत, सर्व काही फीचर्स तुम्हाला मिळून जातील आणि आतले इंटिरियर वगैरे पण एकदम चकाचक कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, हॅचबॅक गाडी डिझेलमध्ये शोध असाल तर हिच्याकडे डेफिनेटली तुम्ही जाऊ शकता. कॉम्पॅक्ट सिडानमध्ये डिझेलमध्ये ऑप्शन शोधताय तर तुमच्यासाठी सरांनी ही होंडा अमेज उपलब्ध केले.
ही 2016ची डिझेल गाडी असणार आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 3,20,000 रुपये. एक 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकीचं आपण या गाडीवरती लोन करून देऊ.
तर डिझेलमध्ये आहे, मायलेज चांगलं तुम्हाला देऊन जाईल. कॉम्पॅक्ट सिडान कार डिझेलमध्ये शोध असाल, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. लोन फॅसिलिटी पण मिळून जाईल. नो जमाना ईव्हीचा आहे. आकाश मोटरनी ईव्ही गाड्या पण स्टॉकमध्ये ठेवायला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता, टाटाची टिगॉर उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
ही 2022ची गाडी असणार आहे आणि या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 4,25,000 रुपये.
4,25,000त मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आणि डेफिनेटली गाडी घेतल्यावर तुमचे पैसे वगैरे पण वाचणार आहेत. तर ईव्ही गाडीच्या शोधात असाल मित्रांनो, टिगॉरचा ऑप्शन उपलब्ध आहे. डिझेलमध्ये एक चांगली SUV गाडीच्या शोधात आहात.
तर चेक करा, मारुती सुझुकीची ब्रेझा उपलब्ध झालेली आहे. लवकर अवेलेबल होत नाहीत डिझेलमध्ये गाड्या.
ही 2017 डिसेंबरची, म्हणजे ऑलमोस्ट 2018ची गाडी असणार आहे. ओनर सिंगल आहे गाडीचा आणि या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 6,25,000 रुपये.
तर 6,25,000त तुम्हाला मिळणार आहे. एक हाती वापरलेली गाडी आहे आणि डिझेलमध्ये आहे, तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही. हॅचबॅकमध्ये सनरूफ ऑप्शन शोधत असाल तर तुमच्यासाठी सरांनी ही लो बजेटमध्ये i20 उपलब्ध केलेली आहे. अलॉय व्हील, सनरूफ सर्व काही तुम्हाला कारमध्ये मिळतंय.
2011ची टॉप एंड मॉडेल गाडी आहे. याच्यामध्ये अलॉय व्हील्स, सनरूफ, दोन एअरबॅग, सर्व फीचर्स तुम्हाला मिळतात. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,85,000 रुपये.
1.85मध्ये फुल्ली लोडेड गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे i20. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. स्टॉकमधली ही तिसरी i10 गाडी आहे, ब्लॅक कलरमध्ये सरांनी उपलब्ध केली आहे.
2010ची गाडी आहे. 2031पर्यंत हिचे पूर्ण पेपर क्लिअर आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केली आहे फक्त 1,25,000 रुपये.
1.25मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे 5 वर्ष गाडी आरामात तुम्ही वापरू पण शकता. तर तीन तीन ऑप्शन i20चे स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत खास तुमच्यासाठी. लो बजेटमध्ये मित्रांनो अजून एक शेवरलेटची गाडी उपलब्ध झालेली आहे, शेवरलेटची युवा.
2008ची 28पर्यंत पेपर क्लिअर असलेली गाडी आहे आणि हे CNGमध्ये असणार आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 85,000 रुपये.
85,000त अंडर 1 लॅक सरांनी उपलब्ध केलेली आहे आणि CNG बसवलं आहे, तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही. शेवरलेटची स्पार्क मित्रांनो अजून एक छोटी कॉम्पॅक्ट गाडी उपलब्ध झाली. काय डील आहे सर ही?
ही 2011ची गाडी असणार आहे आणि CNGमध्ये असणार आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 75,000 रुपये.
चेक करा, 75,000 तुम्हाला मिळणार आहे. च्या स्टॉकमधली ही दुसरी निसानची सनी आहे.
ही 2014ची गाडी आहे आणि XV model डिझेलमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला दोन airbag, alloy wheels, auto control AC सर्व फीचर्स मिळतात आणि डिझेलला या गाडीला एक 25+ तुम्हाला मायलेज मिळून जातो. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,60,000 रुपये.
2.60मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही पण टॉप एंड व्हेरियंट गाडी आहेत आणि डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केलेले आहेत. तर जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, घेऊ शकता. VWचे सिडान कारच्या शोधात आहात मित्रांनो, तुमच्यासाठी बजेट किमतीमध्ये सरांनी ही वेंटो इथे उपलब्ध केलेली आहे ब्लॅक कलरमध्ये.
2012ची पेट्रोल गाडी असणार आहे. आपण हिची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,45,000 रुपये.
चेक करा मित्रांनो, 1.5 लाखाच्या आतमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे, ती पण VWची वेंटो सिडान कार. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, पेट्रोलमध्ये कार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी फोर्ड फिएस्टा आहे.
ही 2007ची फोर्ड फिएस्टा आहे. हिचं फक्त 35,000 किलोमीटर गाडी रनिंग झालेलं आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 90,000 रुपये.
तर चेक करा, 90,000 मित्रांनो तुम्हाला ही कार मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी आहे. अलॉय व्हील्स वगैरे गाडी तुम्हाला मिळून जातील. मंडळी, एकदम कडक कंडिशनमध्ये ब्लॅक कलरमध्ये निसानची मायक्रा उपलब्ध झालेली आहे. आतमध्ये तुम्हाला स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही मिळतंय. काय डील सर ही?
ही 2018ची सिंगल ओनर ऑटोमॅटिक गाडी आहे. 39,000 किलोमीटर, म्हणजे 39,000 किलोमीटर फक्त गाडी चाललेली आहे. हिला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 3,60,000 रुपये. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकीचं लोन गाडीवरती होऊन जाईल.
3,60,000 तुम्हाला मिळणार आहे.
60,000. ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिकमध्ये कोण कार शोधत असेल तर हे एक ऑप्शन सरांनी इथे उपलब्ध केलेलं आहे. कडक कंडिशनमध्ये निसानची मायक्रा तुम्हाला मिळते. डिझेल वर्नाची डिमांड दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याची मागणी पाहता मित्रांनो, सरांनी ही एक कार उपलब्ध केलेली आहे मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. काय डील आहे सर?
ही 2014ची डिझेल गाडी असणार आहे आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 3,80,000 रुपये. एक 50,000 रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकी गाडीवरती लोन करून देऊ.
3.80मध्ये तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. डिझेलमध्ये उपलब्ध झाले. तर वर्ना फॅन्स कोणी पाहत असतील, लवकरात लवकर या. सिंगल गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि अलॉय व्हील्स वगैरे गाडीला तुम्हाला मिळणार आहेत. काय डील आहे सर ही?
ही 2014ची गाडी असणार आहे आणि CNGमध्ये असणार आहे. या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,35,000 रुपये.
2.35मध्ये तुम्हाला मिळून जाईल. CNG बसवलं आहे. मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही आहे आणि गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची कार असणार आहे ही वॅगनार. लो बजेटमध्ये सरांकडे उपलब्ध झालेली आहे ही सँट्रो.
2006ची CNGमध्ये गाडी असणार आहे आणि आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 75,000 रुपये.
75,000त CNG car मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. स्टॉकमधली दुसरी ही टाटा मांझा असणार आहे. काय डील आहे?
ही 2013ची गाडी आहे आणि जेन्युइन 82,000 किलोमीटर झालेलं आहे. पूर्ण हिचं शोरूम रेकॉर्ड तुम्हाला मिळेल. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,99,000 रुपये.
एक हाती वापरलेली एक क्वाड्राजेट इंजिनमध्ये अजून एक कार, ती पण सिडान कार टाटाची तुम्हाला मिळणार आहे, टाटा मांझा. डॅटसनची गो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय डील आहे सर ही?
ही 2015ची गाडी असणार आहे आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,75,000 रुपये. 30-40 हजार रुपये जर डाऊन पेमेंट केलं तर आपण बाकीच्या गाडीवरती लोन करून देऊ.
तर प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. लोन फॅसिलिटी वगैरे पण तुम्हाला मित्रांनो मिळून जाईल. मारुती सुझुकीची SX4 स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
2011ची ZXI आणि CNGमध्ये ही गाडी. Alloy wheels, airbag, auto control AC सर्व फीचर्स मिळून जातो आणि CNGमध्ये ही गाडी असणार आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 1,50,000 रुपये.
1.5 लाखात SX4 घेऊन जा, टॉप एंड व्हेरियंट गाडी. अजून एक कडक कंडिशनमध्ये तुमच्यासाठी सरांनी ही कार उपलब्ध केलेली आहे. काय डील आहे?
ही 2006ची गाडी आहे आणि हिचे पेपर तुम्हाला 2031पर्यंत मी पूर्ण क्लिअर करून देईल. गाडीचा नंबर पण बघा, चॉईस नंबरमध्ये गाडी असणार आहे, 7373 आणि CNGमध्ये ही गाडी असणार आहे. आपण या गाडीची प्राइस कोट केलेली आहे फक्त 85,000 रुपये.
85,000त तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. प्लस पुढे 5 वर्ष गाडी आरामात तुम्ही वापरू पण शकता. नेक्स्ट कार आहे रेनॉल्टची क्विड.
2017ची गाडी असणार आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त 2,25,000 रुपये. एक साधारण 30,000 रुपये डाऊन पेमेंट केलं तर ही गाडी आपण बाकी लोन करून देऊ.
लो बजेटमध्ये होंडा सिटी उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे सर हिची?
ही 2005ची गाडी आहे. याची 2027पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि ही गाडी CNGमध्ये असणार आहे. या गाडीची आपण प्राइस कोट केलेली आहे फक्त 85,000 रुपये.
मी पुण्याचा अजय देवगण घेऊन आलेलो आहे स्वस्त मध्ये कार. 55,000 आणि 60,000, एकदम शॉकिंग किमतीत या कार तुम्हाला मिळणार आहेत. सर, जबरदस्त गाडी घेऊन आहेत. काय डील असणार आहेत?
ही हुंडाईची गेट्स गाडी आहे. आपण ही गाडी देणार आहे फक्त 60,000 रुपयाला. आणि
बाईकच्या रेटमध्ये. पुढची सर ऑल्टो.
आणि ही जी अल्टो आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर असलेली अल्टो आपण देणार आहे फक्त 55,000 रुपयाला.
तर मित्रांनो, चेक करा, एकदम शॉकिंग किमतीत या दोन्ही गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. कुठे? आकाश मोटर बावधनमध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करा, गाड्या घरी घेऊन जा. तर मित्रांनो, तुम्ही आकाश मोटर बावधनचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एक 60 ते 70 गाड्या स्टॉकमध्ये इथे उपलब्ध झाल्या आहेत. अगदी 55,000 रुपयापासून मित्रांनो इथे कारची सुरुवात होते. तर नक्की मित्रांनो, इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही आणि बऱ्याचशा गाड्यांवरती लोन फॅसिलिटी पण इथे उपलब्ध आहे. सर, जाता आता दोन शब्द.
तर आपण नाही का मार्केटपेक्षा सर्व गाड्यांच्या प्राईस नक्कीच कमी लावलेले आहेत. तुम्ही एकदा व्हिजिट करा. पाहिजे तर कुठल्या गाडीमध्ये काही डाऊट वाटला तर तुम्ही तुमच्या मेकॅनिकला सोबत घेऊन या, गाडी चालवून बघा. आपण प्राईसमध्ये पण ज्या आपण आता प्राईस सांगितले आहेत त्यात थोडंफार कमी जास्त नक्कीच करू.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.